त्या हिडवाल्यांका सांग बीपीएचो हाय होता.
या पूर्ण पारंपरिक. काय म्हणतास माऊली, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा आणि मी अमोल जाधव, Sindhudurg darshan_AJ आपल्या स्वर्गीय प्रवासात मी तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय असा तो की मातीपासून मातीची भांडी कशी बनवतात ती मी तुमका या व्हिडिओमध्ये दाखवणार असं आहे. आता आपण आपल्याच गावातल्या कुंभारवाडीमध्ये जाणार असो. सो चला जाऊया. घराकडे जाते जरा, स्वेटर वगैरे घेत आहे आणि मग जाऊया. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात इकडून करत आहे. ही बघा, ही माती असा आणि ही आपल्या रस्त्यावर टाकलेली असा. ही आपलं कनेडी रोड, कनेडी जाणारा रोड असा आमच्या गावात ना. आणि ही माती बघा, आता ही मातीची ढिकळं होती हा, आणि ती बारीक होण्यासाठी रस्त्यावर टाकलेली होती. आणि किती तरी पण जाड बऱ्यापैकी माती असा. आता गाडी जाऊन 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 माती बऱ्यापैकी बारीक झाली हा. तिकडे पण त्यांनी टाकलेले नाही, इथे टाकलेले नाही, पुढे पण टाकलेले नाही, ती घेऊन गेली आणि त्याच्यापासून ते आता भांडी बनवत असतले. बघा किती मेहनत आहे त्याच्यासाठी. ही अशी माती तकडसून आणूची लागतात. तिकडे माती भेटते आमच्या इकडे पुढे एकदम, तिकडून ती माती आणून ते टाकूची लागतात. ही सगळी कुंभारी माती आहे, त्याच्यावर ही चिकट असतं, त्याच्यामुळे भांडी बनतात. तर हे असं आपल्या चिंदरकर काकांचं घर आणि त्यांच्याकडे आपण आता जाणार असो आणि ते मातीची भांडी बनवतात. त्यांना बोललेलं आहे की येत आहे म्हणून. चला तर मित्रांनो, मी तुमका आता रस्त्यावर टाकलेली माती दाखवले, पण त्याच्या आधीसुद्धा एक प्रोसेस असा, ती म्हणजे ही बघा, ही माती जाऊन हाणूची लागता आणि ही माती अशी असता, ही बघा, ही ढिपळं अशी असतात. त्याच्यानंतर ती फोडूची लागतात आणि त्याच्यानंतर मग ती कशी बनतात दाखवली ना. ही बघा, तर ही माती तुमका कशी दिसतली, थांबा पाठचो कॅमेरा चालू करते. ही बघा, ही माती असा आणि किती बारीक केलेली आहे बघा, एकदम म्हणजे पिठासारखी आहे, अजिबात खडू लागत नाही हाताक माझ्या. आणि हे सगळे मोडले ठेवलेले आहेत कोणी भरून, इथे का चाळायची, बारीक करायची आणि नंतर मग खूप मेहनत असा. आणि माका असं वाटतं 60-70% मेहनत एकाच सगळ्याक लागत असत. किती बारीक आहे बघा, म्हणजे ह्या ढिकळापासनं ह्या चिकट असतं एकदम, ह्याच्यापासनं एवढी अशी पिठासारखी ही बनवूची असा. तर मित्रांनो, ही माती असा आणि ही माती जी असा ना ती पुळण मी तुमका दाखवले, त्या पुळणीनंतर ही माती अशी मळून मळून हां पिठासारखी बनवली जाता.
पिठासारखी
ही बघा, ह्याच्यात पण खूप मेहनत आहे ना, म्हणजे तुमची 60-70% मेहनत माती बनवूकच जात असत ना.
वैत माती
तर मित्रांनो, आपण आता येलो ह्या काकांकडे, त्यांचं घर जमा कशी तुमका मी दाखवत होते. आणि हे बघा, आता हे काम चालू असा. चाक असा ना आता?
होय.
आणि खाली खुंटी असा, त्या खुंटीवर ह्या चाक फिरता.
होय. खैराच्या.
खैराची खुंटी.
काय खैराची कोणती?
आणि ह्या चाक कसला?
लाकडी.
लाकडी. आणि ते का तुम्ही काय गवत वगैरे लावलास काय?
नाही.
नाही ना?
ह्याची माती याची पुसत घालून कातो घालून साईडने आटे बांधान आणि वर परत सुम्म असा गुटाळलेला.
हां हां हां. म्हणून तर वरती काय काय लोंबताना दिसतं आपल्या.
हां, ह्या दिसतात.
हां हां
कडक आहे, टणक.
हां.
का जखम झाली तर खरडून घेऊन जा.
आता तुम्ही हे काढला, हे चार सकाळपासून चार काढलाच नाही?
चार पाच.
हां हां. ही बघा, ही आधुनिक मशीन असा, म्हणजे ही लाईटवर चलता ना?
ही लाईट वरचं.
ही तुम्ही विकत घेतलात?
हो, इकडे इकडे.
कुठनं आणलात?
ही ह्याचे बचत गटामार्फत.
हां हां, बचत गटामार्फत गावली.
हो, ह्या देखो त्यांना.
आणि आपोआप चालू होणार. पण ह्या चांगला की ह्या चांगला? ह्या चांगला ना?
ह्या चांगला. ह्या असा असा होता थरमरता.
होय ना?
हा, त्याच्यामुळे ह्याच्यावर काही येत नाही. त्याचं सांग त्यांका, कोणा हिडवाल्यांका सांग, बीपीएचो हाय होता.
<laughs>
ते काय होतं, ते डल मारतात, डल मारतात.
आपल्या बंद कर.
बंद कर, बंद कर.
बंद कर. पण तरी पण त्याचा फोटो गेलो.
होय ना?
हो, जातलो ना तुका.
होय होय होय.
याच्यावर तू आणि मी काहीतरी करू शकतो. त्याच्यावर आता बॅलन्स राहत नाही.
होय ना?
हां, त्याच्यावर आपण करू गेलो ना तर बॅलन्स नाही.
हां, हे अनुभव होय ह्याच्यावर करू.
हां, त्याच्यावर अनुभव लागतो.
फिरवले नाही यांनी काटियन, हे असं काटियन फिरवतात. त्याच्यानंतर मग आता हे मातीचं गोळं टाकलेलो आहे मगाशी. आता एका मातीच्या गोळ्या 2-3 बनतात ना?
हा.
तर तुमच्यावर मातीच्या गोळ्या 1, 2, 3 बनतात ना?
हो, दोन तीन बनते.
3 बनतात.
दोन तीन बनते.
मी युट्यूब बोलीन, पण तुका विषय काय, एका वर्षाचे तुला सबस्क्राईब नाही झाली तर चॅनल तुझं बंद होता.
बघा बनताय आता.
मॉनिटाईज होतो आणि मॉनिटाईज हो 1 लाख सबस्क्राईब वर्षभरात हो.
1 लाख नाही, 1000 सबस्क्रायबर, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास.
1000 ना.
मग ह्या जेव्हा 2 मॅच होता ना, ते अकाउंट मॉनिटाईज होता.
हो, मॉनिटाईज होता.
जरा जरी हात लागला तो फाटू शकता ना.
होय.
काय काय मीच करते घे काय याच्यात मी करते त्याच्या आपण करता हे ना.
भारी वाटता बघू एकदम.
ऐकलं ह्या करतात तिने घ्या
आतमधून कसा बघा.
शिवराम.
आणि आता हळूहळू आकार घेता.
झाले का लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळे
आता ती पण पट्टी घेतली आणि पट्टी लावली आणि धार काढतली.
कानेरा, कानेरा म्हणजे या ह्याचा कपड्याचा या
अरे आता कर काय करते.
कपड्याचा ना?
पट्टा.
हां, माका वाटलं ह्या टायराचा काय घेतलास की.
नाही, कपड्याचा पट्टा.
आता बावड्यावर ना चांगली जाते तुला. अर्ध्या लिखित येतो.
हळूहळू हळू बघा आतमध्ये हात घालतात आणि इकडे ती कानेर धरल्यानी आहे, म्हणजे ती पट्टी.
गणपती झाला
आणि आता परत गोल बनता, उभ्या होता आता गोल होता.
करतो त्यांचं म्हणतात
आता ह्या गोळ्यात ह्या लास्ट बनताला ना, मग नंतर तुमका गोळ परत टाकू गोळ थंय वरती ठेवू गोळ.
लास्ट परत टाकू होय.
नाही गिराव घाल.
गोळ पण तो उभोच लावू गोयो ना, नाही आडवं लावतो परत आडव्या भांडा बनताला
उभं उभं नाही,
गार्डन पण तो फॉर्म
ना
आडवट लावला तर इकडे मार लागा.
गार्डन पण अरे PF गार्डन
तुमका.
हो, गोळो उडवत तो छातीवर.
होय ना, एवढा एवढा पण नाही डेंजर हा.
हां, असंच पण असंच गोळो जर निसाटलो तर छातीवर उडू शकता, पायावर उडू शकता.
हां,
वर खाली
आता या फायनली बनता.
दुपारी येते ना
हो कशा जाऊया
सोनार मांडे
जाऊया.
आता ते
कोण
आणि आता झाला बघा, हे काढतात आता. खाली हात हात घातल्याने आणि वरच्यावर अलगद उचलल्याने या बघा.
सर येणार तो तर
ही माती काढून टाकतात किंवा दुसऱ्या भांड्यासाठी वापरतात.
येईल का बघूया मग.
1 2 3 4 आणि 5.
म्हणून बरोबर
आणि ही कुड्याची पानं घेतलास ना,
तीच होत माझ्याकडे.
ही कुमी
कुंबियाची. हां,
हो ते तीनच होती ते कटिंगचे आणलं त्याचे 50 झाले.
ते फिरवतात आणि फिरून झाल्याच्या नंतर जर गोळ टाकतालास ना आता.
गोळ
या पूर्ण पारंपरिक ह्याच्यामध्ये कुठेही म्हणजे असा यंत्रविंत्र वापरत नाहीत, जुनी पद्धत.
नाही नाही, ह्या जुनी पद्धत म्हणजे गोरोबा काकांची, गोरोबा काकांनी केलेला आहे तेच ह्या परंपराचा, ह्या इलेक्टिव्ह.
हां हां, त्यांनी तुमका आयडिया दिली नी.
हो, गोरोबा काकांनी केलेला आहे.
ही माती ना, ही गोळे बनवून ठेवलास.
हो, जुनी. हो,
हां हां हां, 1 2 3 4 5. आणि ती तिकडे माती आहे परत, ती बघा,
उगाच उघडलं ते चालू.
समोर व्यवस्थित दिसतात पुढचा
ही बघा माती. आणि हे गोळ टाकले नाही,
आणि तो फ्लॅश असतो तो दाबला त्या फ्लॅश दिसतो.
परत असा आकार घेता बघा कसा. परत आता बोर्ड घालताले परत.
तर मित्रांनो, ही ना भांडी ना काढलेली असत मग अशी ती चार आणि ही दोन, ही बघा. पण ह्याच्यामध्ये होल असा, म्हणजे ते पूर्ण भांडा बनान येत नाही, नंतर त्या थापटून थापटून त्या गोल बनवूचा लागता आणि त्याच्यानंतर मग ती तशी बनतात, होय ना हो?
होय.
हे बघा, होल एका पण होला, एका पण होला, एका पण होला, सगळ्यांका होला. नंतर ती तशी बनतली येतात. ती कशी नंतर बनतात ती आपण नंतर बघूया. आणि हे बघा, तर मित्रांनो ना ते गोल बनवतात, म्हणजे ती तशी भांडी काढतात, पण त्याच्यामध्ये भोक असा. त्याच्यानंतर मग ही अशी भांडी बनवली जातात, पण ती अशीच नाही बनत. हे बघा, हे त्या भांड्यामध्ये आतमध्ये धरूचं लागतं ना हो?
होय.
हां, हे असं आतमध्ये भांड्यामध्ये धरायचा त्या आणि बऱ्यापैकी सुकल्याच्या नंतर त्या सुकाक किती वेळ लागतलो, किती दिवस लागतले?
आपण बरोबर. आता 2 तासात.
2 तासात. 2 तासानंतर मग तुम्ही असे बनवताल असे?
होय होय, 2-3 तासात.
हां हां हां, संध्याकाळपर्यंत आरामात.
म्हणजे संध्याकाळपर्यंत.
हां.
हे आतमध्ये ठेवतले आणि नंतर मग हे ना हे थापटतले असा, त्याका असो आकार देतले हळूहळू हळूहळू.
हां.
पण ह्या पण खूप रिस्की आहे ना, वाईट जरी तडो गेलो तरी बाद होऊ शकता भांडा.
रिस्की आहे, होय. बाण बाण.
हे जमाव जात
अनुभव आहे त्यासाठी. हे बघा, हे आतमध्ये ठेवायचं असं.
एकदा तर गेला का पुन्हा जाणार नाही.
अनुभवासाठी, अनुभवाशिवाय काहीच कोणाला जमणार नाही.
होय तर कशी भार किती होते, 1 4 1 4 4 2 8 4 3 12 4 16 4 5 24 4 7 असतली 50 एक. तर मित्रांनो, ही अशी भांडी बनल्याच्या नंतर ना त्यानंतर मग ती अशी भट्टीत भाजली जातात. ही छोटी असत हे पण ते काय म्हणतात ते का
जोडच तो.
या संक्रांत.
जोड जोड, हां, makarsankrant वापरतात तो. तर हे असं जोड बनवलं जातं, पण हे छोटं असा आणि ते हे मोठे असतात, हे आपल्याकडे गावात वापरले जातात, पण फ्लॅटमध्ये वगैरे असेच वापरतात ना.
होय होय.
तर मित्रांनो, त्या काकांचो हे मुलगो आणि आपल्या एक आता भांडी दाखवतात जी त्यांनी या घरामध्ये ठेवलेली असत, जी बनवून ठेवलेली असत, म्हणजे भाजलेली भांडी थोडक्यात. आमचो रस्तो इकडून गेलो.
हो. उद्या बरवला का थांबा, करतोय मी तुका. ही तीच खोबऱ्याची कच्चीच असते.
होय ना, ही ही भाजूक नाहीत,
नाही भाजलेली.
ही भाजलेली आहेत,
ऐक नाही.
गेली असतली, नको दिसता बस झाला.
ओके.
ही बघा, ही मोठी आहेत ना, ही पाणी पिवची
ही मोठी आहे ही. हा, ही पाणी पिऊसाठी वगैरे.
आणि ही सुगडा.
हे लग्नासाठी करे वगैरे वापरतात ना ते ते रंग.
हां हां हां,
रंगूचे शिल्लक आहेत, रंगवलेले नाही.
रंगून पण तुम्ही देतास?
हो, लग्नासाठी वगैरे असतात ना, कलर काढल्यावर जरा चांगलं दिसतं, अट्रॅक्टिव्ह दिसतं.
आणि त्याका तुम्ही डिझाईन पण काढलेली आहे बघा मातीत, ही बघ.
हो, याची डिझाईन केली सगळी आता.
भारी वाटतं बघूक.
तर अजून वेगवेगळ्या प्रकारचे असतात, काय याचे पैसे ठेवण्यासाठी वगैरे तुझो, त्यानंतर अजून काय काय बनवतात नळाचो नाही, ते आता बनवणार वेगवेगळ्या व्हरायटी.
हां, खुजे वगैरे. सध्या आता नाही आता. आता सीझन गेलो.
सीझन हो आता चालू. आता फक्त कसं संक्रांतीचा होईपर्यंत, नंतर संक्रांत झाली की मग ते चालू.
बनवून ठेवतास मग वर्षभरासाठी?
हो, वर्षभरासाठी. आता हे पुन्हा बनवून ठेवतात म्हणजे कशा ह्याच्यासाठी लागतात, वास्तुशांती असेल किंवा कोण मयत झाले त्यानंतर ती गोली लागते ना, हां त्यासाठी, ह्यासाठी म्हणून ती पावसात बनवून ठेव, स्टॉक करून ठेवलं जातं.
होय होय, बरोबर. ठेवून ही वर्ष ही तुमच्याकडे स्टॉक ठेवतास बा, कोण इलो तर त्याका देव गाव बाई.
हां, छोटे बुडकुले वगैरे अजून पण असत, छोटे बुडकुले त्या तिकडच्या घरात जातात. हो, ती कच्ची आता ही संक्रांतीसाठी जोडा.
हे बघा, इकडे अशी भट्टी लावली जाता आणि त्याच्यामध्ये ती भांडी ठेवली जातात, त्याच्यामध्ये माती घातली जाता, त्याच्यानंतर मग हे गवत वगैरे वरून टाकलं जाता आणि नंतर मग आग लावली जाता. आणि पण त्याची पण एक टेक्निक असा, जेणेकरून सगळ्या भांड्यांका व्यवस्थित आग पोचता आणि सगळी भांडी भाजतात. हे दिसत तुमका हे का हे झालेला जाळलेला असा, ह्याच्यासाठी जाळलेला नाही, कशासाठी, भाजीसाठी वगैरे, तर त्यांनी त्यांच्यासाठी जाळलेला असा. हे गवत असा, कराड असा, आता वापरला आता त्याच्यासाठी. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण बरेच गोष्टी बघितलं. म्हणजे सुरुवातीक ती रस्त्यावरची माती बघितलं, ही माती बघितलं, याच्यानंतर रस्त्यावरची माती ती बारीक झालेली पुळण, त्याच्यानंतर मग भांडी कशी बनतात, ती माती अशी बनवतात कशी, त्यानंतर मग भांडी कशी बनतात, नंतर मग ती अशी व्यवस्थित थापटतात कशी, त्याच्यानंतर मग ती भाजतात कशी. तर भाजतात कशी तुमका मी ॲक्च्युली दाखवू शकत नाही, कारण ते आता भाजत नाहीत. आता कधी भाजतील तेव्हा भाजतील, पण आता तर भाजत नाहीत. संध्याकाळी किंवा उद्या वगैरे भाजत असतील, जेव्हा जास्त भांडी बनतात तेव्हा एकदम ती भाजतात, पण थोडी थोडी भाजू त्यांना ती परवडत पण नसतील. त्याच्यानंतर मग ही ॲक्च्युअल भांडा बनता आणि त्याच्यानंतर मग तर आपण विकत घेतो. त्याच्यापाठी किती मेहनत असा ती बघा, खूप मेहनत आहे. तर मित्रांनो, ह्या काकांकडे सगळ्या प्रकारची भांडी भेटतात. ह्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे किंवा ह्या दादाचो देतो आहे. मग तुम्ही ह्यांका कॉल करा आणि तुमका हवी असेल तर तुम्ही फोन करा आणि ह्यांच्याशी संपर्क साधा. आणि तुमच्याकडे नळावाला पण भांडा भेटता ना?
होय.
तर सध्या करूक नाही आता, जेव्हा तुम्ही आता हे हां
ऑर्डरप्रमाणे असेल तर अजून पण मिळू शकते.
बल्क क्वांटिटीमध्ये.
हो
चालेल, चला हो, चल.
हो चालेल.